मिरजेतील भाजप बंडखोर 4 नगरसेवकांचा भाजप पक्षाचा राजीनामा, आणखीन 3 भाजप नगरसेवकांचा विशाल पाटील यांना छुपा पाठिंबा, वेळ आल्यावर नावे जाहीर करून निरंजन आवटी यांचा गौप्यस्फोट. भाजप पक्षातून निवडून आलेले नगरसेवक उपमहापौर आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिला आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघातून भाजप पक्षाने संजय काका पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर या चारही नगरसेवकांनी भाजप पक्षाशी बंडखोरी केली. संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा जाहीर प्रचार सुरू केला आहे. 10 वर्ष संजय काका पाटील कुठे होते असा सवाल केला. मिरज शहराला विकास निधी दिला नाही असा आरोपही केला. काल भाजप शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश ठंग यांनी चारही नगरसेवकांचा वर पक्षांतर्गत कारवाई करण्यासाठी वरिष्ठांकडे मागणी केल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. आज या चारही नगरसेवकांनी भाजप पक्षाचा राजीनामा दिल्याचं आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. संजय काका पाटील यांनी मिरज शहरासाठी विकास निधी दिला नसल्याने त्यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना असल्याने आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी उघडपणे विशाल पाटील यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं आहे. तर भाजप प्रदेश महामंत्री मकरंद देशपांडे यांनी आवटींचा आगामी निवडणुकीत पराभव होईल असं वक्तव्य केलं होतं. त्याला उत्तर देत मकरंद देशपांडे यांनी निरंजन आवटी यांच्या विरोधात निवडणूक लढवावी आणि विजयी होऊन दाखवावं, राजकारणातून संन्यास घेईन असं जाहीर आव्हान निरंजन आवटी यांनी दिलं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत विशाल पाटील यांना मिरज शहर आणि ग्रामीणमधून 50,000 मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास निरंजन आवटी यांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि सन्माननीय मकरंद देशपांडे साहेबांनी आज मिरज शहरात प्रचार करत असताना येणाऱ्या महापालिकेमध्ये आवटींना पाडू असा जे उल्लेख केला आहे, मी त्यांनाच आवाहन करतोय की आता पुढच्या येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनला कोणाचा तर बळीचा बकरा न देता आपणच माझ्या विरोधात इलेक्शन लढवावी आणि त्या इलेक्शनमध्ये जर मी पराभव झालो तर मी लहान वय जरी असलं तरी राजकारणातनं संन्यास घेईन आणि तुमचा पराभव झाला तर तुम्हीही राजकारणातनं संन्यास घ्या हे मी आवाहन करतोय. त्याच पद्धतीनं काल भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी 8 नगरसेवक बसून प्रेस घेतली, तरी सुद्धा मी खात्रीनं सांगतोय की काही नगरसेवक ओपनमध्ये काम करण्यास येत जरी नसले तरी मतदान झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्या भागातले ज्यावेळी मतदान कळेल, बघायला मिळेल, त्यावेळी निश्चित कळेल की विशाल पाटलांना त्या 8 पैकी किती जणांनी मदत केली. त्या 8 पैकी बसणाऱ्या मुळात एकतर जे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय म्हणून काल प्रेसमध्ये होते, त्यांची खाली लोक ऐकायला तयार नाहीत. त्यातले 4-5 जण आम्हाला निरोप देत आहेत की आम्ही बळजबरीनं त्या प्रेसमध्ये होतो आणि मतदानाच्या वेळी तुम्हाला कळेल की आम्ही विशाल पाटलांना मदत केली का नाही, आणि आमचं त्यांच्याशी सतत बोलणं चालू आहे. मिरज शहरातले आजी माजी नगरसेवक 30 ते 35 नगरसेवक आज आम्ही काम करतोय. त्याच पद्धतीनं जे जुने जाणते ज्येष्ठ सहकारी आहेत, सर्व पक्षीय जे अनेक वर्ष राजकारणात होते ते यावेळी सक्रिय झाल्यात. विविध संघटना आहेत, युवक युवक वर्ग आहेत, क्रीडा प्रकारातल्या अनेक संघटना आहेत, या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे विशाल पाटलांना पाठिंबा देण्याचं ठरवलंय. आणि सर्वसामान्य जनतेमध्ये आपण फिरत असताना नक्कीच तुमच्या लक्षात येईल की विशाल दादांना ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळतोय यावरून निश्चिंत आहे की त्यांचा विजय हा 100% होणार आहे. अंदाज आकडा नाही. येणाऱ्या मतमोजणीच्या नंतर आपल्याला नक्की निदर्शन असेल की मिरज शहर असेल, पूर्व भाग असेल, मिरज ग्रामीण पूर्ण असेल, या साधारणतः मिरज शहर आणि ग्रामीण मिळून 50,000च्या वर लीड हे विशाल पाटलांना मिळालेलं आपल्याला दिसतं.
लोकसभेच्या उमेदवार निवडीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही विशाल पाटीलच्या संघट जवळजवळ 4 नगरसेवक आहे. 4 नगरसेवकांच्या विरोधात काल काहीतरी प्रेस झाली आणि त्यातनं काहीतरी आमच्या जिल्हाध्यक्षांनी बडबड केली. पण आम्ही चारही नगरसेवक, आम्ही 2 नगरसेवक तर पूर्वीच संपलेलो होतो, पण मुद्दाम त्यांनी नाव घेतले तरी चारही नगरसेवकांनी आज आम्ही त्यांच्याकडे राजीनामा पाठवलेला आहे. आमचा चारही नगरसेवकांनी इथून पुढे भाजपचा कोणताही संबंध राहणार नाही. या लोकसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन हे सर्व आम्हाला सांगतात की साहेब उमेदवार बदलला पाहिजे किंवा तुम्ही पक्ष बदला, असं आम्हाला वारंवार सांगत होते. पण आम्ही म्हणत होतो साहेब 2-3 महिने पाहूया, वाट बघूया. पण साहेब आम्हाला काय ते थंड यश म्हणजे त्यांचं जे बंड आहे ते थंड करण्यात काय अपयश वाटायला लागलं. म्हणून आम्हीच निर्णय घेतला की आम्ही विशाल पाटलाचं काम 1.5-2 महिन्यापासून चालू केलेलं आहे. या ठिकाणी जनतेत इतका रोष आहे खासदारांच्या बद्दल की त्यांनी कुठल्याही कार्यक्रमाला, सणासुदीला असू दे किंवा हिंदू धर्माच्या कार्यक्रमाला असू दे किंवा कोणतर आमचे कार्यकर्ते वारले असेल, ज्येष्ठ नेते वारले असेल, त्या ठिकाणी 2 मिनिटं येऊन त्यांचं सांत्वन करणं गरजेचं होतं, पण त्यांनी करत नाहीत. हे सुद्धा त्या कार्यकर्त्याच्या लक्षात आलेलं आहे. या ठिकाणी मी असेल, संदीप असेल, निरंजन असेल, शिवादादा असेल, आम्ही चारही नगरसेवक इतक्या ताकदीने विशालदादाचं काम करणार आहे की खालच्या तळागाळात पोचून तळागाळातले सगळ्या महिला महिला पहिला रस्त्यावर आणणार आहे आणि महिलांच्या मार्फत आम्ही ही टीम काम करणार आहे. त्यानंतर पुरुषांची टीम वेगळी असेल. त्यानंतर आमच्या काही संघटना आहेत, त्या संघटनासुद्धा विशालदादांना पूर्ण पाठिंबा देण्यास तयार आहेत, त्याची यादी आम्ही आज करीत आहोत. यानंतर निवडणुकीत 100% विशाल पाटील येतील हे आम्हाला कोणालाही सांगावं असं वाटत नाही, पण 100 ना 101% निवडून येणार हे मी खात्रीदायक सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.